पारधी पुनर्वसनासाठी इस्लामपुरात प्रांत कार्यालयावर दलित महासंघाचा मोर्चा. संतप्त झालेले आंदोलक प्रांत कार्यालयात घुसले. वाळवा व शिराळा तालुक्यातील आदिवासी पारधी समाजातील पुनर्वसनाबाबत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यावी या व अन्य प्रलंबित मागण्यांसाठी दलित महासंघ प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. कार्यालयाच्या गेटवर पोलिसांनी मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांचे पोलिसांचे कडे जुगारून संतप्त आंदोलक प्रांताधिकारी कार्यालयात घुसले. यावेळी प्रचंड घोषणाबाजी करून कार्यालय दणाणून सोडण्यात आले. मागण्यांची पूर्तता न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा सुधाकर वायदंडे यांनी दिला आहे. मोर्चात दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, महाअध्यक्ष अशोकराव गायकवाड, दिनकर नांगरे, चिरंजीव मोरे, प्रभाकर तांबिरे, नारायण वायदंडे, संभाजी मस्के, गणेश वारे, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे जितेंद्र काळे, टार्झन पवार, इंद्रजित काळे, राकेश काळे, नागेश पवार, घायल काळे, अविनाश अविशाम भोसले, दिकल पवार, निर्मला पवार, गुलछडी काळे, मालन पवार, उषा चव्हाण, काजल चव्हाण, जहांगीर पवार, कपिल पवार, रणजित पवार, अमोल पवार, मोबाईल पवार, नमिना पवार, मीनाक्षी पवार यांच्यासह शेकडो पारधी बंधू भगिनी उपस्थित होते.